दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या उपनगरातील शिंगोशी मार्केट परिसर फुलांचा, खेळी खांबाचा आणि पूजाच्या साहित्याने गजबजून गेला होता. भल्या पहाटेपासूनच झेंडूच्या फुलांचे हार, विविध फुलांचे तोरण, केळीचे खांब तसेच लक्ष्मीपूजनासाठी लागणारं साहित्य घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. क्रांतिस्तंभ चौक, कोळेकर तिकीट परिसर, शाहू खासबाग मैदान ते राजाभाऊ भेळ इथपर्यंत सर्व मार्गावर स्टॉलची रांग लागली होती. यामुळं काही वेळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. मात्र दिवाळी सणाचा मंगलमय माहोल असल्यानं नागरिकांनी ही गैरसोय हसत हसत सहन केली. पारंपरिक मिरच्या, दूधकट्टे, कोहाळे, फळे, पाचफळे आणि देवी लक्ष्मीपूजनासाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध असल्यानं खरेदीदारांची पावलं थांबत नव्हती. झेंडूच्या फुलांचा सुगंध आणि आरतींच्या मंगलध्वनीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं दुमदुमून गेला होता. शिंगोशी मार्केटसोबतच मयेकर तिकीट ते खासबाग कुस्ती मैदान रोडपर्यंत दिवाळीच्या आनंदाचा आणि उत्साहाचा माहोल दिसून येत होता. व्यापारी आणि नागरिक दोघांच्याही चेहऱ्यावरती समाधान आणि आनंद झळकत होता. एकंदरीतच कोल्हापुरातील शिंगोशी दिवाळी बाजारपेठ यंदा अक्षरशः गर्दीनं हाऊसफुल ठरली.